महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सुमारे अकरा वाजता उरण रेल्वे स्थानकासमोरील रस्त्यावर भीषण अपघात झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ओव्हरटेक करताना हा अपघात झाला आहे. या अपघातात रिक्षा क्रमांक M H forty six B P one zero one seven, scooty क्रमांक M H four six C J two seven nine one, दुसरी स्कूटी क्रमांक M H four three A G three seven eight eight आणि क्रेटा क्रमांक M H forty six B A three seven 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 या चार वाहनांचा अपघात झाला आहे. यावेळी कुठलीही जीवितहानी झाली नसून स्कूटी चालक, रिक्षा चालक व पॅसेंजर यांना दुखापत झाल्याने रुग्णालयात नेण्यात आले आहे. तसेच रिक्षा चालक सूरज ठाकूर राहणार धुतुम याला डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. तसेच घटनेची माहिती मिळताच उरण पोलीस हजर होऊन पुढील तपास करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.